नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sanick vlogs. तर मी आहे निखिल खारपाटील.
आणि मी आहे सायली खारपाटील. तर आज आम्ही चाललो आहोत baby shower करण्यासाठी हरिग्रामला.
आत्याच्याकडे आणि कौशिक आणि मम्मीच पण आहे सोबत.
आणि या आमच्या सोबत माणसं आहेत दोन.
कौशिक काय ओ बाप्पा.
कौशिक सांगते इथे बाप्पा हो साप आहे हो.
तर आता आम्ही जाणार आहोत बसला लालपरीमध्ये.
तर आम्ही बसमध्ये जाणार आहोत. मी तर कती यांची जाणार आहे बसमध्ये.
तर चला बसमध्ये बसू, बस आल्यावर आपण जाऊ. ड्रायव्हरांच्या झोपलेले आहे, तो सांगते याला का घेतलास, पुरा तुम्ही जाऊन दिलास माझा नंबर. ए बस आली, चला बस आली, चला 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 बस आली.
तिकीट काढलं टाकी ते पनवेल पनेल. आ आ आदा थांब ना, इथं बघ, इथं बघ तू. गाई आपण कनान बसलो बस मध्ये. बस कशी करताय? बस आई बस आई पा पा पा. तर आम्ही बस मध्ये आलो, सीट भेटलाय आम्हाला, नशीब. पनवेल बसला सीट भेटत नाही, आज संडे आहे म्हणून सीट भेटलाय ना.
कौशिक तुला काय वाटतंय? कौशिक
कौशिक, कौशिकचा पहिला प्रवास आहे बस मधला, फर्स्ट टाइम बसलाय कौशिक.
तर आता आम्ही चालले आहो पनवेल, डायरेक्ट पनवेलशी नंतर रिक्षाला हरी घातलो.
तर कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
कंटिन्यू राहा सोबत. ठसक डिगोडा
दिगोडला आलो ना, मी कॉलेजला असलो तो बसलेलो बस मध्ये, त्याच्यापासून आता बसलो चार पाच वर्षांना, आता बसलो पाच वर्षां
नाही.
पाच वर्षां.
बसने केलाय आमचा पालना. हराईत मोरलेली तुलसी न चुललेला हारा मोडते. कौशिक झोपलाय आमचा बघा, लवकर उठलेला भाई.
डेंजर बस,
रस्ता डेंजर.
रस्ता डेंजर, बस बरोबर आहे. मच्छी मार्केट बघा, फुल गर्दी,
संडे स्पेशल धमाका ऑफर लागलेली.
संडे स्पेशल धमाका म्हणून इतकी गर्दी आहे. पनवेलला पोचलो, तो तिथं आहे मच्छी मार्केट ते साईडला आहे.
उतारलो डेपोनशी, आता जाऊ रिक्षान बसायला.
रिक्षान बसावं. कुठे बाबू जाऊ?
रिक्षा रिक्षा काय लागतात तिकडे समोर लागतात.
चलो गाई, मिलते बरोबर.
चलो गाईज, बर्ब चलो, बर्ब चलो, बर्ब बर्ब बर्ब.
चलो आमचे आमच्या संगे चालो.
कौशिक, आम्ही पोचलेलो हाव ना अवतार ब हे करू नाही. त्यांची समोर इथं नदीवर लेडीज कपडे धुतात तिथं.
मस्त नदी आहे आंघोळ बिंगोल करायला.
तर आम्ही इथं आलो आणि आता डायरेक्ट त्यांच्या इथे गेल्यावर ब्लॉग चालू करू. तुम्हाला पण बेबी शॉवरला यायचं असेल तर व्लॉग बघा, मग तुम्ही पण बेबी शॉवरला येशील.
आम्ही इथे डेकोरेशन झालेलं आहे बेबी शॉवरचा. कसे काय काय बलून ठेव, बलून नाही घ्यायचं. बाबा होणार असा, बाबा होणार. एकदा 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 एकदा
ए तू इथं ब्लॉग बी करायला येऊ नको. हा फोटो काढतो तुझा. रडू नको, रडू नको, रडू नको, तो फोटो काढीन तुझा.
हसत मग, हसून दाखव, हसून दाखव, हसून ना.
नाही तो कौशिक बघ कसा बघतोय तुझ्याकडे.
हे काय बनवतंय काय, काय बनवत?
मिरची तू असं ब्लॉग नको टाकू. निक्की मारीन तुला, निक्की आम्ही
जवान शिजवत आहेत माणसं आता आमची सगळी.
जेवण शिजवताना
बस कुठे चालली जाता घरी?
तर या पुऱ्या लागतात सगळ्या
मी पण आलो पाहिजे. थांब ग, पुऱ्यांचं घेतो.
तुम्हालाच घेवायला आलोय. या इथं पुऱ्या तलतान.
हा मग मस्त की व्हिडिओ टाकतोय.
आत्यासा आत्या इकडे बघा जराशा.
चला ताई, या वहिनी. डबा नको, माझ्या डब्याचा नको.
या आता घेतल्या.
पापड चालायला ना का पुऱ्या ना? नाही पापड. पुऱ्या ना रुंदूच ठेवा आता मेला. पुऱ्या राहू दे रुंदूस.
अशी
तिथं घरात दिवशी
सगळ्या भरून दे मग काय.
आता सगळा जेवण शिजलेला आहे, भात शिजायचा राहिलेला आहे आणि कौशिक आमचा मोबाईल बघतोय. अकरा वाजले, मामासा जेवण जेवण बनवत आहेत. एक एक कौशिक हसतंय कसा खोटा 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 कसा हसतंय?
मी दुसऱ्या आत्याचे घर आलो. इथं कौशिक खेळतात.
अरे मामी फोन ठेवून एक बाजूला, असं मामीचा एक बाजूला.
आमची वाटते सगळं.
बाहेरचं हे दाखवतो बघा कसला भारी आहे. कोंबड्या बिंबड्या आहेत, कोंबडा आहेत. बाजूशी बारीकशी नदी जाते. मला माझा मोऱ्याना. मी कुठला झाड आहे तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर माहिती आहे. इकडं आदिवासी वाडी आहे, आतमध्ये रस्ता गेला तिकडं फुलझारा.
माझा नको, मला ना एवढं टाईट आहे. जेवलो ना मी, तो अजून टाईट होतो. हा. हो, नंतर आराम सावकाश. आम्ही जातो तिकडं तोपर्यंत. रस्ता नाही घेतला. सुका सुका खातो.
आता पाहुणे बसले बघा.
तुम्ही सबस्क्राईब केला म्हणजे चॅनल नाही बघलं तर नाही केलाच नाही मी.
मग कधी करायचा, कधी करायचा, कधी करायचा? हा?
चॅनलचं नाव सांग.
तिला माहित आहे, sanick vlogs.
बघल्यावरती.
रुद्र
रुद्र घे. ए सोना, तू आयुष त्याला घेऊ दे.
सोनू आलता ना तू मामाच्या घरी आला, तुला इथं काम आल्यावर काम सांगतात ना हे?
आम्ही यो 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 पण यो पण
आणि मिलिंद दाखवतो टीव्ही लावायला झाला पडदा.
आता तुझे फोटो काढते बघ तुला तुझी.
नाही दाखवील शूटिंग तुला आता पाठव मिलिंद. बाय आली बरं आताची.
इथं बघा.
आमच्या चालल्या गुलाबजाम घेऊन आता. चार तास फोटो काढून आता आली माणसं आमची बघा.
मग चार तास म्हणजे तुम्ही लोक आले नाही फोटो काढायला. घे घे.
आम्ही आता नंतर फोटो काढू.
बाय.
तशी.
असं असं करायला ना, तो सोडून द्या, मला असं करायला. एक मिनिट.
पण दिसणार नाही ना.
नाही दिसत नाही, वरची केलं तरी चालेल. ये बघ. हा, इथे बघायचं आहे माझ्याकडे. चालेल.
हा, रेडी, स्माईल ठेवा. दोघांनी पण हसायचंय छान. एकमेकांना बघा तसंच, एकमेकांकडे बघा एक. छान.
अरे जा आणली की नाही जाऊन जाते हात लावायचं सगळ्यांनी राहू दे, सगळं लागलं तरी काय होतं.
थांबा थांबा, एक एक आरती.
पिंका थंडा नाही ते. हम्म. ते लोक असतात ना, पाठवू नंतर. माझे कुठं तिकडं सायली नाही त्यात.
हा, आरती द्या ना. आरती करूया.
भरले आरती.
आरती
तिथे तिथे याला हात लावा जा पाच जणी.
नाही, नुसते आरती पकडा नाही ते बघा.
ते बरं.
तसं पण ताईचा घ्यायचा होता, तुमचा घ्या का
हा झालं, पाच जणी झालं. पाठवते तो नंबर.
जा.
मी युट्यूबवर टाकणार
माझा दाखवतो.
तुम्ही मला रास घेतले.
हा बरोबर तसंच.
तुम्ही बघा, काय मोबाईल आहे तुमचा?
दीदी इथे बघ.
युट्यूब माझा
ओके.
तुमचा मोबाईल
माझा
मोबाईल काय आहे? जा घेऊन या मला.
जा पुढं जा. विनंती जा. साक्षी.
बघा तसंच इथे.
ताई बघा इथे समोर इथे.
अशीच
ए मामी, ए मामी, इकडे.
ताई इथे बघा.
आता ह्याच्यातून काय नारळ ठेवायचा का फक्त?
हा एकच ठेवायचा.
नारळच फक्त ठेवू ना?
हा एकच, बाकी सगळा काढायचा.
तेच म्हणून विचारतोय.
एकच वटीन ठेव. पिशवी काय घेतलेली का तिथं?
एक आता कोणतरी ते घ्यायला राहा इकडे. पिशवी घेऊन, पिशवी
वैदेही राहील घेवाला.
तसे टाका तिथं कोपऱ्यात, जाऊ द्या.
घेऊन जा.
आणि तो कोपऱ्यात ठेव साईडला तिकडं. ठेव टाकून तशा.
तिच्यावर पिशवी देसा.
हा, त्या दिदी जाऊन पिशवी द्या, म्हणजे ती बरोबर टाकेल ना त्याच्यात.
ती झाली ठेवली जाते रंग.
पप्पा बरोबर बरं टाकेल.
आपली पण त्यान ठेवली ना, बरं केली. हा लास्टला ठेवली.
कौशू, ते बरं झोप आली, झोप आली, झोप आली ना?
सगळी येतील आज, म्हणजे आमच्या टीव्हीला दिसल वाटते.
हम्म, तुम्ही पण दिसतो.
म्हणजे
टॉर्च चालू झाली. जेव्हा मग आत्याचा करते, तुमचा करते.
भाऊ बाबा समोर गबास. कशाला मम्मी आहे ना, कशाला मम्मी? टोन बघा, टोन बघा, कौशिकचा टोन बघा, कौशिकचा टोन. हा कशाला?
वरती बघा. हा,
आमच्या पोरीला मारून गेला, आला डायरेक्ट टाकले मारला माझ्या पोरीचे.
या इथे जेवायला बसल्या. ए महाराज नाही, आई आहे ती. ती बघ. <laughs> काय पोरी आहे. हा ना. इथे माणसं बसली. हो.
या इथं जेवायला बसले आमच्या तिने हातावर चॅनलचं नाव लिहून दिलं. वरती चढ ना बाबू.
तोंड पण दाखव आमचा.
बघू बघायचं.
आम्ही नाही आली ना बारकी जेवायला.
बाई एक मिनिट हा, यांचं यांचं उद्या आधी एक फोटो त्यांचा उद्या. बसा तिथे.
हा तिथं तिथं.
हा ओके ओके. हा रेडी स्माइल.
मग लगेच नंबर लागल.
नाही बसा खाली.
बस बस. मी राहून उभी इथं.
हा राहू दे, सॉरी. हा पाय इथे त्याला हात लावा ना. हा थांबा जरा गोलू. ओके.
थांब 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 का आलं
नाही ते लाईट आहे ना मागे. सावकाश सावकाश. पदर पदर व्यवस्थित करा, पदर व्यवस्थित. बस पाय इथे
बदाम.
जा बाई, नुसती फोटो काढ.
नाही बरं.
हा दोघी दोन्हीकडे राहणार.
काय पाहिजे आता बघा.
आजी बिजी बाबा, आजी बिजी असला तर देवाचा
सावकाश हा, सावकाश. हा तिथे पाहायचं आहे. बाबू समोर बघतोय तो.
बघतोय बा. सगळ्यांच्या वट्या भरून झालेल्या आहेत.
लक्ष बघा ना त्याचं एकदम.
भारी आलं.
टी बिटी भरून झालेली आहे. अवतार बघू शकता, दुपार झाली जास्त. ही आहे वैदही. आणि आता आम्ही एखाद्या घराला जाऊ, शेवटपर्यंत नाही थांबू शकत कारण बाबूला आलेली आहे झोप. मी घेतलं इथं बघ कसमाई काय खात, पिस्ता खात.
आई बसा इथे बसा.
कोणची सुद्धा तुमची
अरे परत काढला का एकदा?
मग कशी घेतल्या ना पोरांना खाऊ पाहिजे. घरी जाऊ निघलो आहोत. कौशिक आमचा कंटाळला म्हणून आम्ही निघलो. त्याच्यामुळे काय तुम्हाला दाखवायला भेटणार नाही. अं, या आपले काय वेळा उचलल्या का बर्फी उचलली त्या बघायला भेटणार. ब्लॉग करत आहे तिथं. तर हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय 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 कर. झोप आली कौशिकला जास्त, त्याचा दोन टाइम आहे झोपायचा. नदी.